तुम्हाला पण फ्रेश वाटत नाही? सकाळी आंघोळ केल्यावर बस तितक्यापुरतीच तुमचा चेहरा फ्रेश दिसतोय आणि नंतरून तुमचा चेहरा काळवंडलेला दिसतोय किंवा फ्रेश वाटत नाहीये, असं तुमच्यासोबत पण होत असेल तर हे सेशन आज तुमच्यासाठी आहे. आपण सोप्या पद्धतीने कसे फ्रेश राहू शकतो? सर्वात प्रथम आपण हायड्रेट असणं गरजेचं आहे. भरपूर पाणी प्या आणि हायड्रेट राहा, त्याच्यामुळे आपण फ्रेश छान दिसत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे योग्य प्रोडक्ट निवडा. म्हणजे चेहऱ्यावर टोनर लावल्यामुळे आपण सहा तास आपल्या चेहऱ्याचा टोन चांगला ठेवू शकतो आणि आपला जो ग्लो आहे आणि फ्रेशनेस आहे तो टिकून राहतो. हो, टोनर लावल्यामुळे तुमचा चेहरा जास्त फ्रेश दिसतो हे नेहमी लक्षात ठेवा. चेहऱ्यासाठी एक perfect moisturiser S P F निवडा. मॉइश्चरायझर एस पी एफमुळे तुमच्या चेहऱ्याचं पोत चांगलं राहते आणि स्किन लवकर डल दिसत नाही. याच प्रकारे ॲक्टिव्ह राहा. ॲक्टिव्ह राहा म्हणजे काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहा. जर तुम्ही कंटिन्यू नुसते झोपून लोळून राहिले, टी व्ही बघत राहिले किंवा मोबाईलच बघत राहिले तर आळशी बनतो आणि त्याच्यामुळे आपले डोळेही सुजतात आणि त्याच्यामुळे फ्रेशनेस सुद्धा दिसत नाही. ॲक्टिव्ह राहा. आपले केस नेहमी विंचरत राहा. मी पुन्हा सांगेल, त्यामुळे रक्तभिसरण चांगलं होते आणि आपल्या केसांची वाढही चांगली होते आणि आपण नेहमी फ्रेश दिसत असतो. खूप वेळेस बऱ्याच महिला क्रीम वगैरे योग्य लावत आहे, पण केसांची रचना म्हणा किंवा केस व्यवस्थित न विंचरणं ह्याच्यामुळे सुद्धा त्यांचा लुक नेहमी फ्रेश वाटत नसतो. आपल्या जेवणामध्ये चांगल्या घटकांचा समावेश करा, अन्नाचा समावेश करा. मोड आलेली कडधान्य खा. लिंबू सरबत पिल्याने सुद्धा आपण फ्रेश राहत असतो. रोज ज्यूस असतात, रोज ज्यूस सुद्धा तुम्ही पिऊ शकतायत, अगदी स्वस्तात मिळतात. कोकम सरबत पिल्याने सुद्धा तुम्ही नेहमी फ्रेश फील करतात. तुळशीचं पान रोज एक खा. मी खूप मनापासून सगळ्यांना सांगेल की आपलं आयुर्वेद शास्त्र जे आपले शास्त्र आहे, आपल्या शास्त्रांमध्ये जे आयुर्वेद शास्त्र आहे आणि आपलं स्वतःचं पण जे एक शास्त्र आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा रामायण म्हणा, महाभारत म्हणा, ह्याच्यामध्ये सुद्धा तुळशीला एक अति महत्त्वाचं स्थान आहे. कारण की तुळस ही एक अँटीबायोटिक आहे. तुळस खाल्ल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत नाही. तुळस खाल्ल्यामुळे तुम्हाला पोटासंबंधित कुठलेच आजार होत नाही. तुळशीचे पानं खाल्ल्यामुळे तुम्ही निरोगी राहतात, तुमची इम्युनिटी चांगली राहते आणि तुळशीचे पानं खाल्ल्यामुळे तुम्ही ताजे आणि टवटवीत राहतात. म्हणून रोजचं एक तुळशीचं पान खा. ह्यासाठी मला नाही वाटत की कोणाला काही खर्च लागणार असेल. तर नक्की तुम्ही तुळशीचं पान रोज एक चावून चावून खा, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट तुमच्यात दिसून येतील. आपल्या ओठांसाठी एक चांगलं लिप बाम निवडा आणि ते लिप बाम आपल्या ओठांना दिवसातून दोन ते तीन वेळेस लावा. मी नेहमी सांगते की चेरीचं लिप बाम हे अतिशय चांगलं असते आणि तुम्ही चेरीचं लिप बाम लावल्यामुळे तुमचे जे ओठ आहेत तर ते नेहमी फ्रेश दिसतात. आपल्या डोळ्यांवर नेहमी थंड पाणी जे आहे त्याचे शिपके मारत राहा. याच्यामुळे आपले डोळे निरोगी राहतात आणि डोळे स्वच्छ आणि चांगले मोठे दिसतात. खूप जास्त फरक पडतो ह्याचा. तर नेहमी फ्रेश राहण्यासाठी छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत की त्या आपण केल्यामुळे आपल्याला आपला चेहरा फ्रेश दिसतो, आपण स्वतः फ्रेश दिसतो.
जसं मी तुम्हाला सांगेल की हो, रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजचं लाईव्ह सेशन जे आहे तर ते आजचं लाईव्ह सेशन ह्याच विषयावर आहे की तुम्हाला पण नेहमी आळशी वाटतं का, तुम्हालाही नेहमी फ्रेश फील होत नाही का? त्यावर आज दुपारी तीन वाजता झूमवर लाईव्ह सेशन असणार आहे. मी स्वतःही सेशन घेणार आहे. तुम्हाला पण जर ते सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा आणि नक्की हे फ्री सेशन बघा. रोज दुपारी तीन वाजता महिलांसाठी त्वचा, केस, आहार, योग्य डाएट ह्यावर फ्री सेशन्स असतात, नक्की अटेंड करा. पुन्हा आपण आपल्या विषयावर येऊया की फ्रेश दिसण्यासाठी आणखीन कुठल्या गोष्टींची गरज आहे. सोप्या आणि एकदम अगदी फ्रीमध्ये मिळतील अशा गोष्टी सांगते. रोज सकाळी पाच ते दहा मिनटं कोवळ्या उन्हामध्ये बसा. व्हिटॅमिन डी चांगलं मिळत आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमची स्किन ग्लो करते आणि तुम्ही फ्रेश दिसत राहणार आहे. पुन्हा एकदा सगळ्या महिलांना सांगेल, पाणी चांगल्या पद्धतीने प्या. सकाळी कोमट पाणी प्या, त्याच्यामुळे जास्त फ्रेश वाटते. दिवसा बडीशोप चावून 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 खा, ह्याच्यामुळे तुमचं शरीर ॲक्टिव्ह राहते आणि ह्याच्यामुळे तुमची बॉडी डिटॉक्स चांगली होत असते. म्हणून नेहमी ह्या गोष्टीकडे लक्ष द्या की चहा आणि कॉफी पिण्यापेक्षा बेस्ट आहे की तुम्ही फ्रेश राहण्यासाठी लिंबू पाणी प्या किंवा कोमट करून पाणी प्या. कच्ची बडीशोप उत्तम असे मार्ग आहे. जर तुम्ही विचार केला की फ्रेश राहायचा आहे तर त्यासाठीचा हा एक मार्ग आहे. मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स घेऊन येत आहे तुमच्यासाठी. ह्या कोर्स तीन दिवस असणार आहे, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यामध्ये तुम्हाला स्किन केअर, हेअर केअर, योग्य डाएट, त्याचप्रमाणे बेसिक मेकअप, वेस्टर्न मेकअप शिकवला जाणार आहे. तीन दिवसांच्या ह्या सेशनमध्ये ड्रेस सेन्स कसे असायला हवे, त्याच पद्धतीने आपण कशा प्रकारचा ड्रेस कोड वापरू, आपल्याला काय सूट होईल, आपण जर जाड असला तर कशा प्रकारचे कपडे घालायला हवे, बारीक असला तर कशा प्रकारचे कपडे, याबद्दलची सगळी माहिती दिली जाणार आहे. हा आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे ड्रेस सेन्स म्हणा किंवा तुमचं ऑनलाईन नॉलेज, त्याचप्रमाणे तुम्हाला डाएट काय गरजेचे आहे आपल्याला आपल्या स्किनसाठी, आपल्या हेअर्ससाठी, ह्याबद्दलची सगळी माहिती मिळणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मेकअपही शिकवले जाणार आहे, प्रॅक्टिकली करून दाखवले जाणार आहे. ज्यांना पण पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला ॲडमिशन घ्यायचं आहे, फक्त नव्याण्णव रुपये फी आहे. आजपासून क्लास चालू होत आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे रोज दुपारी एक ते अडीच वाजेपर्यंत आणि त्याचे रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिले जातील जर तुम्ही लाईव्ह बघू शकत नसाल तर. तर तुम्हाला पण पर्सनॅलिटीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला double seven double five nine two five three seven zero ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा आणि तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलंय हे मला नक्की सांगा. पुन्हा येईल उद्या तुमच्यासाठी आणखीन काहीतरी नवीन घेऊन. Thank you.